हाय सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता बघा 4 वाजलेत. तर आता आम्ही चालले होते रानात, मी, स्वरा आणि यश. आज यश स्वरा बी काय शाळेत गेलेले नाहीत का तर स्वराची सहल गेली ना, त्यामुळे त्यांच्या शाळेला तर काही 2 दिवस सुट्टीच आहे. आणि यशला उशीर झाला, स्वराला शाळेत घेऊन गेला, नंतर तिथून महागार सोडायला आल्यामुळे उशीर झाला, त्यामुळे तो पण गेला नाही, आज घरीच आहे. तर आता आम्ही चाललोय रानात. चल यश. Yash Swara आणि मी चाललोय. आणि इकडं स्वराने घेतले बघा पिशवी. काय झालं स्वरा? मग मग कशाला ओली केली? तर आता हिनं पिशवी कशासाठी घेतली माहिती आहे का? तर येताना रानात चाललोय, तुम्हाला दाखवते रानातला लसूण हे कसा आलाय, मका कसे आले ते, भुईमुग कसा आलाय ते दाखवते. आणि नंतर मला तिथून परत जनावरांना घास आणायसाठी जायचं आहे, थोडंसं गवत काढायचं आहे. आणि तिथंच तुरी आहे ना, मग येताना म्हटलं तुरीच्या शेंगा पण आणाव्या, जाऊया. चल बाळा, हे जाता जाता इकडे घेतलंय बघा कोयता आणि इळा घेतला या गवत काढायसाठी. चल. हां, चप्पल घाल. मग बूट घालते आपला. ए तसं नको येऊ, मग तू बस घरीच. मग बूट घाल आणि तोंडातली काढ पिशवी. चल रॉकी, चल चल. रॉकीला फक्त चल म्हणून तरच दम असतो बरं का, लगेच चालले आमच्या मागं. चल आले रॉकी, चला. हां हां, तर चला आता जाऊया रानात. इकडं काही जनावर लगे उभा राहिले, हे का गाय उभा राहिली, मी आली बघतोच वैरणीसाठी. तर आता हिला वैरण टाकून घेते. इकडं आपण लावलेलं आहे बघा लसूण, कसा आलाय बघा.
काय आहे ग मम्मा हे
लसूण कसा उगवलाय?
असं का उगवतो ग मम्मा ही लसूण?
मग कसा उगवतो ग?
मला माहित आहे म्हणून विचारते.
हे का लहान आहे बरं का, आणखीन उशीर झाला लसणाला, पण म्हणलं कसा येतोय काय माहीत, पण चांगला आलाय उगवून.
लगेच मोठा बी झाला.
तर इकडं रॉकी चला.
इकडं मका लावले.
इकडं आणखी नाही बरं का, शेंगदाणा नाही उगवलेला.
शेंगदाणा लावले तिथे.
हां, नाही का नाही उगवला स्वरा?
तिकडच्या वाक्यात मका आहे, मका हो तिथं मका.
हां, मका आहे तिथं. तिकडे ये.
मका आहे.
इकडे मका लावलेली बघा, उगवायला लागली. बारीक बारीक कोंब निघलेत हे का. हे असे बारीक बारीक कोंब निघायला लागले ती मकाची आता. आणि भुईमुग काय नाही उगवलेला, लसूण बी असाच उगवला, असा छोटा छोटा आलाय. चला आता ही पूर्ण इकडं मका केलेलं आहे बघा, मकाचं ही पूर्ण रान आहे. तर इकडं आपल्याला घास आणायला जायचं आहे.
कुठे नाही ग इथं.
इथं नाही, इथं काट कुठं जास्त आहे.
वाली आता तिथनं मी कमी यायचं ना, इथे कमी यायचं आहे.
होय, तर इकडं तुरे आहे बघा आणि इकडं
गिनी गोल.
गिनी गोल हे न्यायचंय काढून आता, आहे का नाही?
हो.
इथं बोर आहे वरती, पण ही बोर लय आंबट आहेत, आंबट आहेत बोर.
मामा बोर काय घ्या ग खायला. आंबट असू दे फंबट असू दे, मला काय परत नाही.
कशी पण असू दे, स्वराला खायचे ते बोर, आहे का नाही? खायची ती ना बोरं तुला?
हा काय.